आज आपण बनवणार आहोत व्हेज दम बिर्याणी. तर बिर्याणीचे प्रकार मी भरपूर तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने बनवून दाखवलेले आहेत, पण ही मी आज बनवते एकदम झटपट पद्धतीने व्हेज दम बिर्याणी. चला तर मग आपण आता वेळ न लावता व्हेज दम बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. तर व्हेज दम बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बासमती तांदूळ. तर इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हा तांदूळ घालूया. तर तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी तांदूळ आधी साफ करून घेतलेला होता. तर अशा पद्धतीने चोळून हाताने हा तांदूळ आपण साफ करून घेणार आहोत. तर आता आपण अर्ध्या तासासाठी हा तांदूळ भिजत घातलेला आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2 इंच अद्रक आणि इथे मूठभर पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी. तर याची आपण आता पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर पेस्ट रेडी आहे आपली. तर इकडे तांदूळ शिजवण्यासाठी गरम पाणी केलेलं आहे. तर गरम पाण्यामध्ये आपण हा भिजवलेला तांदूळ घालूया. तर आता हा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर 1 ते 2 चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते. तर आता आपण यामध्ये घालूया लिंबूच्या फोडी काही आणि 1 ते 2 मिरच्या हिरव्या घातलेल्या आहेत, थोडासा पुदिना घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि तेल 1 चमचा घातलेला आहे. तर लिंबूची फोड किंवा तुम्ही लिंबूचा रसही घालू शकता. भात पांढरा शुभ्र मोकळा सळसळीत होतो. तिकडे आपला बासमती तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण इकडे आता भाज्या मॅरिनेट करून ठेवूया. तर इथे मी 2 शिमला मिरचे, 2 बटाटे आणि थोडासा फ्लावर कट करून घेतलेला आहे आणि काही वाटाणे घेतलेले आहेत, हिरवा वाटाणा आणि काही गाजरचे तुकडे आणि पनीर. आणि इथे मी जे वाटण केलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घातलेलं आहे. तर आता आपण आवडीप्रमाणे मसाले घालणार आहोत. 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे, 1 चमचा इथे जिरे पावडर, 1 चमचा हळद आणि नंतर इथे गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. आणि इथे लाल मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे, 2 चमचे घातलेले आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट आहे आपला दही. दहीशिवाय आपल्या मॅरिनेट भाज्या होतच नाहीत. नंतर घालणार आहोत आपण इथे तळलेला कांदा. तर कांदा मी तळलेला आहे कुरकुरीत होईपर्यंत. 2 मूठ मी इथे कांदा घातलेला आहे क्रश करून. नंतर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर इथे मी एका लिंबूचा रस काढून घेतलेला आहे, तोही घातलेला आहे. आणि नंतर घालूया आपण काही पुदिन्याची पाने आणि कोथिंबीरची पाने घातलेली आहेत बारीक कट करून. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर दह्यामध्ये आणि मसाल्यामध्ये हे सर्व भाज्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. नंतर इथे मी बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे सुहानाचा. तर या बिर्याणीच्या मसाल्यामुळे अतिशय टेस्टी व्हेज दम बिर्याणी लागणार आहे. तर भाज्या मॅरिनेट करून आपण आता मुरवत ठेवूया.
तर इकडे आपला आता तांदूळ पण मस्त शिजलेला आहे, मोकळा लांब सडक असा. तर आपल्याला 70 ते 80% आपल्याला इथे भात शिजवायचा आहे, जास्त शिजवायचं नाही. तर मी चाळणीवरती भात काढून घेतलेला आहे, नितळत ठेवला आहे. तर मी तळलेल्या कांद्याचं जे तेल होतं त्यामध्येच मी सर्व खडे मसाले घातलेले आहेत आणि 2 ते 3 कांदे उभे स्लाइस करून घातलेले आहेत आणि 2 टोमॅटो घातलेले आहेत. तर खडे मसाल्यासोबत कांदा आणि टोमॅटो आपण छान लाल होईपर्यंत परतून घेऊया. तर खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी, तेजपत्ता, स्टार फूल, इलायची आणि जावित्री घातलेली आहे. आणि आता आपण घालूया मॅरिनेट केलेल्या भाज्या. तर या भाज्यांना मी खूप काही वेळ मॅरिनेट केलेलं नव्हतं, 10 ते 15 मिनिटे फक्त मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. ही झटपट बिर्याणी मी दाखवत आहे, तरी पण आपली बिर्याणी मस्त अशी टेस्टी होणार आहे. तर भाज्या सर्व मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 मिनिटे छान भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता भाज्या शिजण्याकरिता आपण वरती आता झाकण ठेवायचं आहे. दह्याचं पाणी आणि मसाल्याचं पाणी सुटणार आहे. तर 10 ते 15 मिनिटांनंतर मी पाहिलेलं आहे उघडून ताट. तर बघू शकता पाणी सोडलेलं आहे भाज्यांनी, दह्यामध्ये आपल्या ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. तुम्हाला पाणी घालायचं असेल तर थोडं तुम्ही अर्धी वाटी पाणी घालून भाज्या शिजवू शकता, पण शक्यतो पाणी घालूच नका, भाज्या पानचट लागतात पाणी जर घातले तर. अंगचं पाणी सुटलं पाहिजे भाज्यांना, दह्याचं आणि मसाल्यांचं. तर भाज्या छान शिजलेल्या आहेत. वरतून आता कोथिंबीर घालूया आणि पुदिन्याची पानेही घालूया आणि बारीक मस्त असा कुरकुरीत तळलेला कांदा पण घालूया. आणि नंतर इथे मी स्वादानुसार तूप घालत आहे, जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. सर्व घातलेलं आहे. आता आपण शिजवून घेतलेला बासमती तांदूळ घालूया. तर मस्त असा मोकळा सुटसुटीत आणि सळसळीत पांढरा शुभ्र आपला हा भात शिजलेला आहे बासमती तांदूळचा. तर आता आपण हा भात पसरवून घेऊया. तर एकच लेयर मी देणार आहे. आणि आता आपण मस्त कलरफुल बिर्याणी दिसण्यासाठी इथे कलरचा वापर केलेला आहे. एकच कलर घातलेला आहे, रेड. तुम्हाला इथे दुसरा घालायचा असेल तरी तुम्ही घालू शकता. आता वरतून मी काही पुदिन्याची पाने आणि कोथिंबीरची पाने घातलेली आहेत. आणि नंतर इथे मी टोमॅटोच्या स्लाइस घालणार आहे. दिसायला पण छान दिसते आणि खायला पण बिर्याणी मस्त दिसते. तर अशा पद्धतीने इथे मी गार्निशिंग केलेलं आहे मस्त. आणि वरतून कुरकुरीत तळलेला कांदाही घालायचा आहे. तळलेल्या कांद्याने बिर्याणी अतिशय टेस्टी लागते. आता नंतर आपण शेवटी घालणार आहोत तूप. तर मी भरपूर इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर तुपाशिवाय बिर्याणी अधुरी आहे. तर मला तूप खूप आवडते. तुम्हाला जर घालायचं नसेल तर तुम्ही तेलही घालू शकता. तर इथे आता आपल्याला दम द्यायचा आहे. तर वरती आपल्याला जाड असं कापड सुती वरती झाकून वरती ताट ठेवायचं आहे, वरती जड वस्तू ठेवायची आहे. 15 ते 20 मिनिटे आपली बिर्याणी दम द्यायचा आहे बिर्याणीला. तर बघू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर मी हे झाकण काढलेलं आहे. मस्त असा दम दिलेला आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी बिर्याणी आपली सळसळीत झालेली आहे, मोकळी.
तर वरतूनही दाखवलेली आहे आणि खालून पण तुम्हाला दाखवते की मसाला मस्त असा झालेला आहे भाज्यावरती आणि जास्त ओलसर पण झालेला नाही आणि मसाला एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये झालेली आहे आपली बिर्याणी. तर बघू शकता, जशी आपण हॉटेलमधून ऑर्डर करतो किंवा गेल्यानंतर खातो तशाच पद्धतीने ही व्हेज दम बिर्याणी झालेली आहे. मस्त असा दम बसलेला आहे. तर मोकळी सळसळीत झालेली आहे. तर 15 ते 20 मिनिटे लागलेली आहेत या बिर्याणीसाठी आणि सोबत मी कोशिंबीरही बनवलेली आहे आणि लिंबूची फोडी ठेवलेली आहे. तर एकदम सोपी पद्धत वापरून मी ही व्हेज दम बिर्याणी बनवलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवा. खूप काही वेळ लागलेला नाही आणि जास्त वेळ मी मॅरिनेट करून ठेवलेला नाही, तर लगेचच झटपट बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.